चला माझ्या बरोबर मुंबईतले बार दाखवतो किती उघड्या ते ज्या डान्सबारच्या बाहेर पोलिसांची गाडी उभी आहे असं समजायचं डान्स बार चालू आहे इथे कार्ड ठरलेलं आहे मुंबई पोलिसांचं कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा निघालेला आहे कायदा सुव्यवस्थे तुमचा कोणाचाही कंट्रोल राहिलेला नाही कायदा सुव्यवस्था पूर्ण कोलमडली आहे तुमचे लोकप्रतिनिधी सगळे म्हणजे बेलगाम बे झालेत कोण कौन कोणाला मोजत नाही प्रत्येक जण रिवॉल्वर घेऊन आता ही हाँ पक्षर हा पक्ष राहिलेला नाहीये ही गुंडांची टोळी झाली आहे आणि गँगवॉर चालू आहे तरी मी अजून त्याच्यावरती येतच नाहीये की गँगवॉर हे जे काय कालपासून आरक्षणाचं चालू आहे ना आता त्याच्यात अजून काही बोलायचं होतं पण तुम्ही आता सांगताय बोलू नका तर विरोधी ते बोलतील त्याच्यावरती पण हे गँग चालू आहे गँगवॉर हे राज्य चालू आहे एकमेकाचा काटा काढायचं काम चालू आहे जे गँग मध्ये चालत ते वर्चस्वावरती हे चारशे कोटी वसूल कोण करणार ते अजून एक तिसरी गँग उभी आहे जे न देणारे आणि तुम्ही जे सांगितलं मगाशी दरेकरांनी की पोलीस बदल्यांमध्ये भ्रष्टाचार नाहीये मी आज नोटीस दिली नाही म्हणून नाव सांगत नाही आमदारांना वाटून दिलेले आहेत एसपी हे आमदार एसपीने महिन्याला पंचवीस पंचवीस लाख रुपये यांना पोचवायचे काय भ्रष्टाचार नाहीये काय नाव सांगेन मी सभागृहात पण नोटीस नाही दिली म्हणून सांगत नाही पण बदल्यांमध्ये भ्रष्टाचार पोलीस स्टेशन मध्ये भ्रष्टाचार सगळं चालू आहे काय नाही चालू आहे म्हणजे दुकान नाही हा तर मॉल उघडलाय भ्रष्टाचाराचा आणि म्हणून मुंबईमध्ये हा एक डान्स चा विषय दादा तर फारच सभ्य कोणतरी पाहिजे होता हो बनसडे तुम्हाला वेळ आहे आज रात्री चला माझ्या बरोबर मुंबईतले बार दाखवतो किती आहेत ते दा, हो अरे चला ना दाखवतो ना आम्हाला दाखवले होते मी आम्हाला दाखवले होते अरे पोलीस स्टेशन बघा तुम्ही नाता भाऊ डान्स बार ज्या डान्सबारच्या बाहेर पोलिसांची गाडी उभी आहे असं समजायचं आतमध्ये बार चालू आहे ज्याच्या बाहेर गाडी उभी आहे ना शंभर टक्के बार चालू आहे आणि रात्री सोडायचं काम कोण करतात पोलीस बायकांना बाय पण नाही गिराईक का सोडायचं काम पोलीस करतात बघायचं असेल तर चला रात्री आजच दाखवत होतो आजच फैसा करून दाखवायचा आणि हे सगळे डान्सबार चे रेट कोण आहेत कुठल्या कुठल्या सिनियर चेत इथे रेड कार्ड आहे मुंबई पोलिसांचं रेड कार्ड आहे कुठलं पोलीस स्टेशन एक एम पोलीस स्टेशन रेट वेगळा कस्तुरवा रेट वेगळा डीसीपीचे रेट ठरतायत काय चाललंय काय आणि कोण ठरवतं हे आता या जर ह्याच्यामध्ये नाही थांबलं तर आम्हाला नाव द्यायलाच असतो नावं घेऊन सांगावं लागेल मग काय व्हायची ती आमच्यावर केस होऊ देत भ्रष्टाचार नाही भ्रष्टाचार नाही भ्रष्टाचाराचं कुरण चरतायत पुसते लोक आणि काही लोक बिचारे फुकटचे बदनाम होत आहेत हे जर महाविकास आघाडीच्या काळात झालं असतं किती एसआयटी लावल्या आतापर्यंत तुम्ही माझ्याकडे एसआयटी किती लागल्या त्या सगळ्या एसआयटीची पुढे काय झालं त्या एसआयटीच एसआयटीच पुढे काय झालं तुम्ही प्रत्येक वेळेला एसआयटी लावून टाकली त्या एसआयटीने क्लीनचीट दिली की नाही दिली त्याने कोणाला आरोपी ठरवलं की नाही ठरवलं एकदा सभागृहाच्या पटलावर येऊ देत नाही एसआयटीचे रिपोर्ट सगळे एस हे सगळे रिपोर्ट आणण्याची जबाबदारी आहे सरकारची तुम्ही जर एकदा एसआयटी लावली तर त्या एसआयटीचं काय झालं कळायचा अधिकार नाही माझा आमदार म्हणून आणि हे सगळं जर व्हायचं असेल तर पहिलं म्हणजे प्रशासनाला धारेवरती तुम्ही मंत्र्यांनी घेतलं पाहिजे मुख्यमंत्र्यांनी घेतलं पाहिजे उपमुख्यमंत्र्यांनी